सर्वात थोडं माग मागाव विश्वास पाटलांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी महामंडळानं जी नियुक्ती केलेली आहे ते विश्वास पाटील आता आपले रंग दाखवू लागलेले आहेत सुरुवातीला आम्ही त्यांचं एक घरचा घराचा घरातला प्रतिनिधी म्हणून मी त्याचं स्वागत केलेलं पण नंतर विश्वास पाटील ज्या पद्धतीनं थापा मारत आहेत त्यांचं जे थापाडेपण आहे हे माझ्या एक दोन लेखाने निश्चितच ते समोर आणलेलं आहे मराठी जगताच्या समोर आणलेलं आहे आणि आज ते एकदा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्यानंतर आता हे कसं खोटं आहे हे दाखवू इच्छितात तर माझं त्यांना जाहीर आव्हान आहे तुमची जा झाडाज झाडाझडती असेल संभाजी असेल हे संभाजी कादंबरीसारखी ही संपूर्ण छत्रपती घराण्याला बदनाम करणारी आहे आणि झाडाझडती ही शतकातली महाभोगस कादंबरी आहे महाबोगस आणि मी त्यांना जाहीर आव्हान देतो की कुठंही कार्यक्रम घ्या कुठंही समोर या आणि त्या प्रत्येक कंटेंटवर माझी लढण्याची तयारी आहे आणि यासाठी या मी महामंडळाचा सुद्धा असल्या बोगस माणसाला बोगस माणसाची नियुक्ती केली म्हणून मी महामंडळाचा जाहीर निषेध करतो त्याचबरोबर तिथं त्याच्यासाठी जी लोकं झटत होती हा अध्यक्ष झाला पाहिजे म्हणून त्या सर्व प्रकार त्याच्यामध्ये काही व्यवहार कुठल्याही पद्धतीचे असतील झाले का याची चौकशी झाली पाहिजे आणि ती रितसर झाली पाहिजे चांगल्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली झाली पाहिजे ही माझी प्रांजळ मागणी आहे संभाजी महाराजांची संभाजी महाराजांबद्दल संभाजी महाराजांबद्दल त्यांनी जी गोदा दाखवलेली आहे आणि गोदा ती लाईन मारणारी म्हणजे ज्याला आपण लाईन आहे म्हणून थोडक्यात ते अशी ती माहिती ते, ते चित्रण केलेलं आहे आणि दुसरं जो अण्णाजी दत्तोची पोटी म्हणजे गोदा मला वाटतं अण्णाजी दत्तोची जी, दत्तो जी, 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 दत्तो जी, जी मुलगा हंसा ती जी आहे ती त्याच्या म्हणजे संभाजीराजांच्या महालात घुसते त्यांना मिठी मारते माझ्या राज्या वगैरे म्हणते एखाद्या तमाशा पटासारखं त्यांनी त्या कादंबरीचा तमाशा करून ठेवलेला आहे आणि हा हे अत्यंत घृणास्पद कृत आहे त्यांच्यावरती जातीवादाची पण तो जातीवादी आहे तो स्पष्टच झालेला आहे त्याने स्वतः परवा एक स्टेटमेंट केलेलं आहे कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मी काम केलं आता कमी बुद्धीचे लोक आणि खालच्या वर्गातून आलेलेच आहेत आणि ते हेतू पुरस्सर वाक्य आहे हेतू पुरस्सर कुठल्या तरी समाजातल्या घटकाला खुश करण्यासाठी ते आहे कारण आता तो रिटायर झाला आहे जोपर्यंत तुम्ही सत्तेवर होता तोपर्यंत तुम्ही ते स्टेटमेंट का आणलं नाही तेव्हा वेळी तुम्ही तिथं काम करत होता बरं आता ह्यात दुसरा एक मुद्दा असा आहे जर विश्वास पाटलांना ते कमी बुद्धीची आहे असं वाटतं तर विश्वास पाटलाचा झोपडपट्टी पुनर्विकासमध्ये जो भ्रष्टाचार बाहेर आला लोकसत्तेनं बाहेर काढला तो काय तो काय महान बुद्धीच्या माणसाकडून झाला असं म्हणायचं का, तो का तो महान बुद्धीच्या माणसाकडून झाला का त्या कमी बुद्धीची माणसं परवडली कारण ती स्वतःचा पगार घेऊन पाय उतार झाली पण तुम्ही शेकडो बायली घेऊन तुम्ही घरा घरी गेल्याचं तर त्यामुळे शाबित झालं बरं दुसरी गोष्ट आज तुम्ही म्हणताय की आम्हाला दोन बोटाची मला कधी नोटीस देण्यात आली नाही हे राज्य शासनाचं अपयश आहे राज्य शासनाने ठरवावं आता ही दोन बोटाची नोटीस का दिली नाही ही नोटीस न जाणं म्हणजे तिथं व्यवहार होणं आलं आज साध्या शिपायाला जरी पाच हजार रुपये जरी करप्शनमध्ये अडकला तर त्याच्या घरावर धाडी पडतात यांच्या यांच्या घरामध्ये इतकं प्रचंड त्या फायली नेल्याच्या रकानेच्या रखाने मीडियानं समोर आणले पण त्याचे कुठेही महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेतलेली नाही आहे आणि महाराष्ट्र शासनानं कमिटी कमिटी स्थापन केली त्या कमिटी स्थापनेचा कमिटीचा अहवाल काय आहे आता काही ठिकाणी मी वाचलं की त्यास पायलींचा दोषी धरण्यात आले काय झालं त्या पायलींचं सीताराम कुंटेने त्याच्या घराच्या दोन वेळा फायली दो बनवल्या दोन्ही वेळच्या फायली गायब झाल्या त्यांनी काल एक स्टेटमेंट आता ते स्टेटमेंट मला वाटतं असं आहे की ते चोरीच आहे तर आता हेमंत टकले याने विश्वास पाटलांनी आपल्या क्रांतीसूर्य या कादंबरीमध्ये अण्णाभाऊ साठेंचे अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातले कसे प्रसंग घेतलेले आहेत कुठल्याही पात्राचं नाव न बदलता कुठलाही डायलॉग न बदलता याचा अर्थ आता विश्वास पाटलांनी सांगावं पुढची भूमिका घ्यावी आणि दुसरं माझा लेख जो होता तो फक्त म्हणजे पाटलांचा विश्वासघात हा लेख कशासाठी होता की विश्वास पाटील हे साहित्यात थापा मारतात थापेकोर आहेत आणि त्यांचं साहित्य हे ते सांगतात हा गिरण गिरणगावचा प्रश्न हा धरणग्रस्तांचा प्रश्न ही शिवशाही अशी पाहिजे होती ही किंवा तो तसा पाहिजे होता तसं काही नाहीये हे याचे मनचे पतंग आहेत किंवा एखाद्या ठिकाणी आता म्हणजे साधारणतः हा माणूस बोगस आहे आणि बोगस थापाव सगळे बोगसगिरी करतो साहित्यात तुमचं आता माझा विरोध आहे या तुम्ही काय असं मागणी करणार मागणी आहे ना आता एवढी जाहीरपणे मागणी केली ना जाहीर मागणी तुम्ही केली आता ते नाही ना हे महामंडळाकडे आहे नियुक्ती महामंडळाने केली शासनाने नव्हे महामंडळाकडे तुम्हाला असं म्हणायचंय का साखा भाऊ पक्का वैरे आहे ही या अशा जातीयवादी भूमिका घेणाऱ्या दलितांना कवी लेखात